आम्ही नऊ दिवसाची रत्नागिरी शहरातली पदयात्रा आज सुरू केली. आज सकाळी साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत ह्या पदयात्रेचा प्रारंभ वॉर्ड क्रमांक अकरामधून सुरू होऊन वॉर्ड क्रमांक चौदा आणि पंधराच्या काही भागातून पहिल्या टप्प्यातली पद पदयात्रा ही संपलेली आहे. संध्याकाळी चार ते आठ अशा प्रकारची पदयात्रा असेल आणि पुढील नऊ दिवस रत्नागिरीतले सुमारे शंभर किलोमीटरचे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यावरून ही पदयात्रा आमची मार्गक्रमण करणार आहे आणि त्यामुळे रत्नागिरीतल्या समस्त नागरिकांना आमची विनंती आहे, ह्या पदयात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, सामील व्हावं आणि नगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकांमध्ये होऊ घातलेल्या एक परिवर्तन करण्यासाठी आम्हाला महाविकास आघाडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आशीर्वाद द्यावेत आणि एक परिवर्तन घडून रत्नागिरीमध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते व्हावेत, चांगल्या प्रकारची ड्रेनेज सिस्टीम व्हावी, चांगल्या प्रकारची आरोग्य यंत्रणा व्हावी, खेळाची मैदानं व्हावीत, अशा प्रकारे अनेक ज्या गोष्टी आज खड्ड्याच्या माध्यमातून समस्त नागरिकांना त्रस्त होत आहेत याच्याबद्दल एक जनजागृती करणे आणि एक जनसमर्थन करणं असा ह्या पदयात्रेचा आमचा प्रमुख उद्देश आहे. आमचे शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, सर्व उपशहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, शिवसहकार सेना, सर्व अंगीकृत संघटनांचे आमचे पदाधिकारी ह्या माझ्या पदयात्रेमध्ये आहेत. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे, पक्षप्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचासुद्धा मी आशीर्वाद घेतलेला आहे. हा प्रमुख विषय आज मला आपणाला सांगायचा होता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा, रत्नागिरीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा गौप्यस्फोट मी आज या निमित्तानं करणार आहे. आमची रत्नागिरी ही एकेकाळी अत्यंत सुखसंपन्न अशा प्रकारची होती. माझ्यापूर्वी आमदार कैलासवासी शिवाजीराव गोताड होऊन गेले, शिवाजीराव जड्यार होऊन गेले, शामरावजी पेजे होऊन गेले, साहित्यिका लेखिका कैलासवासी कुसुमताई अभ्यंकर यासुद्धा ह्या रत्नागिरीच्या आमदार होत्या. बापूसाहेब परुळेकर ह्या रत्नागिरीचे खासदार होते. आणि ज्यावेळेला बऱ्यापैकी औद्योगिकरण सुरू झालं या महाराष्ट्रामध्ये, आणि उद्योग विभागाचं धोरण सुरू झालं आणि रत्नागिरीमध्ये किंवा महाराष्ट्राच्या विविध मागास औद्योगिकदृष्ट्या असलेल्या भागामध्ये उद्योग सुरू झाले पाहिजेत आणि त्यामुळं ए बी सी डी अशा प्रकारच्या कॅटेगरी झाल्या उद्योग विभागाच्या, महाराष्ट्र शासनाच्या. आणि त्यामुळं त्या काळामध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये रत्नागिरी हा माझ्या स्मरणाप्रमाणे डी कॅटेगरीमध्ये होता. म्हणजे जे जे गुंतवणूकदार, जे व्यावसायिक, उद्योजक या ठिकाणी उद्योग आपला घेऊन यावेत आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्राला रोजगार मिळावा अशा प्रकारचं ते धोरण होतं. आजही काही प्रमाणात ते धोरण राज्य शासनाचं आणि केंद्र सरकारचं आहे. कालौघामध्ये त्या धोरणामध्ये थोडे बदल झालेत. आणि एकोणीसशे ऐंशी साली <clears throat> स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, खासदार बापूसाहेब परुळेकर, आमदार कुसुमताई अभ्यंकर आणि तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या मताप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब किंवा वसंतदादा पाटील साहेब होते. आणि रत्नागिरीमध्ये सिंघानिया ग्रुपचा जे के फाईलचा कारखाना फाईल बनवण्याचा हा त्यावेळेला सुरू झाला आणि शेकडो हजारो तिथल्या रत्नागिरीतल्या I T आयमध्ये असतील, पॉलिटेक्निकमध्ये असतील किंवा कारागिरांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. आणि जवळजवळ ह्या गोष्टीला चाळीस वर्ष होऊन गेली. गेले काही वर्ष काही अडचणीमुळं हा कारखाना थोडा अडचणीमध्ये होता किंवा अडचणीमध्ये होता असं दाखवण्याचा मालकांचा कदाचित प्रयत्न झाला असेल, कारण माझ्या माहितीप्रमाणे जे के फाईलमध्ये ज्या फाईल्स बनवत होत्या त्या फाईल्सला एक्सपोर्टमध्ये चांगल्या प्रकारचं मागणीसुद्धा होती. परंतु <clears throat> गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये तिथल्या कामगार संघटना यांना हाताशी धरून, मालकांना हाताशी धरून तो जे के फाईलचा कारखाना बंद करण्याचा जाणीवपूर्वक एक कट कारस्थान तयार झालं. त्याला कारण होतं त्या जे के फाईल जी उभी आहे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाची जवळजवळ सुमारे साडेसोळा एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये ए वन आणि ए टू अशा प्रकारचे दोन भूखंड होते. एक बारा एकरचा ए वनचा भूखंड होता आणि दुसरा साडेचार एकरचा काहीतरी ए टूचा भूखंड होता असं मला समजतं. मी काही माहिती आता या संदर्भात मागवली आहे, काही दिवसात ती मला अधिकृतरित्या प्राप्त होईल. आणि ह्या साडेसोळा एकरवर असलेला जे के फाईलचा कारखाना गेल्या पाच वर्षामध्ये बघता बघता उद्ध्वस्त झाला. तिथले कामगार देशोधडीला गेले आणि आज रत्नागिरीची लाईफलाईन असलेला कारखाना आज बंद पडल्यामुळं रत्नागिरीची आर्थिक प्रगती थांबली. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी सिंघानिया ग्रुपनी एम I D सीच्या साहाय्यानं ह्या ठिकाणी <clears throat> ही जमीन विकण्यात आलेली आहे असं मला समजतंय. आणि लाख कोटी मोलाची जमीन ही कवडीच्या किमतीनं त्या ठिकाणी व्यवहार झाला समजतं. आणि जवळजवळ एकशे साठ कोटी रुपयाचा हा भूखंडाचा घोटाळा झाल्याचा माझा आरोप आहे. आणि तीस चाळीस पंचेचाळीस कोटीच्या अल्पावधी किमतीमध्ये या ठिकाणी ह्या जमिनीचा व्यवहार झाला.
आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचे जे उद्योग सचिव आहेत आणि त्याशिवाय नव्यानं जे उद्योग विभागाला सल्लागार नेमले गेलेले आहेत कौस्तुभ धवसे साहेब, यांच्याकडं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत की या सगळ्या जमीन व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये महामंडळाचं सुद्धा नुकसान झालं आहे आणि अशा प्रकारे कट कारस्थान करून एक स्कॅन्डल या जमिनीचं झालेलं आहे. खरं तर औद्योगिक विभागाकरता औद्योगिक कारणासाठी असलेली जमीन आहे. आमची यामध्ये मागणी अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जमिनीचं पर्पज जे आहे ते कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल होता कामा नये. त्या ठिकाणी नव्यानं कोणताही चांगला उद्योग आला तरी चालेल. काही मला अशी माहिती कळली की स्टील किंवा फॅब्रिकेशनला जे लोखंड लागतं त्याला टॉर स्टील म्हणतात, तिथे रोलिंग मिल होणार आहे असं मला समजलं. परंतु रोलिंग मिल होणार असेल तर त्याचं स्वागत आहे, पण तो जनतेची दिशाभूल होता कामा नये. रोलिंग मिल होणार होणार म्हणून तिथं टोलेजंग कमर्शियल जर मॉल झाले तर ते मात्र आम्ही त्या ठिकाणी करू देणार नाही, कारण ही लाईफलाईन असलेली जमीन आहे. आणि याचबरोबर रत्नागिरीमध्ये असलेलं मिरजोळे औद्योगिक क्षेत्र, झाडगाव औद्योगिक क्षेत्र याच्यामधील अनेक भूखंड जे ॲम्युनिटीकरता असलेले असतील, क्रीडांगणाकरता असतील, हे सुद्धा जबरदस्तीनं बेकायदेशीररित्या त्याचं हस्तांतरण करण्यात आलं आहे आणि एका ठराविक नेक्सस करून ठराविक कंपूला हे सगळे भूखंड देण्यात आलेत असं मला समजतंय. हँकल केमिकल नावाची जी कंपनी आहे त्याचासुद्धा भूखंड काढून तो कुणाला तरी दिला गेलेला आहे. झाडगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियमचं स्कूल होतं, त्यांचं क्रीडांगण त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेलं आहे. असे अनेक विषय आहेत जे ॲम्युनिटीचे ते बदल केलेत. माझं या ठिकाणी त्यानिमित्त म्हणणं आहे की जे planning authority M I D सीचे आहे त्यांनी ओपन स्पेस, ॲम्युनिटी, क्रीडांगणं ही प्लॅनिंग अथॉरिटीप्रमाणे खरं तर ठेवलेली होती, त्याच्यामध्ये बदल करण्याची कोणाला आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ झालेला किंवा भ्रष्टाचार झालेला, स्कॅन्डल झाला असा आमचा आरोप आहे. त्याचबरोबर अनेक वर्षाची जी बाल्कोची म्हणजे भारत ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी एकोणीसशे सत्तर सालामध्ये ज्या जागेचं भूसंपादन त्या काळात झालं होतं केंद्र सरकारच्या माध्यमातून, तत्कालीन तेव्हा एम I D C नव्हती, त्यामुळे महसूल विभागानं हे भूसंपादन केलं होतं जवळजवळ हजार बाराशे एकरचं. अद्यापर्यंत तिथं कोणताही कारखाना झाला नाही. कालौघामध्ये ती जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाकडं जमा झाली किंवा त्यांच्या ताब्यामध्ये आली.
आणि तो वाद मालक स्टरलाईट इंडस्ट्री आणि महाराष्ट्र शासन उद्योग विभाग यांचा हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि त्यानंतर मला असं समजलं ही जमीन एम आय डी सीच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आता त्या ठिकाणी व्ही आय टी नावाची कंपनी येऊन त्या ठिकाणी नवीन आता काय प्रकार त्याला काय म्हणतात, कॉम्प्युटर चिप्स काय त्याला म्हणतात, सेमी कंडक्टर, सेमी कंडक्टरची कंपनी येणार असं मला कळतंय. तर मला असं वाटतं की उद्योग विभागानं खरोखर कुठली सेमी कंडक्टरची कंपनी येणार, ती कधी येणार, ती कधी सुरू होणार, कारण मी म्हटलंच गेल्या वीस एकवीस वर्षामध्ये आश्वासनांचा एक ग्रंथ तयार होईल आणि त्यामुळं खरोखर सेमी कंडक्टर असेल तर आम्ही तिथं welcome करू. परंतु माझी आजही पुन्हा एकदा मागणी आहे, त्या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहेत शिरगाव परिसरामधील ग्रामपंचायत हद्दीमधील उद्यमनगर परिसरातील सर्व धर्मीय त्याच्यामध्ये ते भूमिपुत्र त्यावेळेला होते. आज कालोघामध्ये त्यांची कुटुंब मोठी झाली आणि आज त्यांच्यामध्ये बेरोजगारी आहे. ती लोकंसुद्धा भारत ॲल्युमिनियम प्रकल्पाची मागणी करतायत की जसं सिडकोमध्ये साडेबारा टक्क्याचा काही बेनिफिट मिळाला होतो, साडेबावीस टक्क्याची एक पॉलिसी आहे, आमच्याकरता अशा प्रकारची एक पॉलिसी बनवा. उद्योग नको आहेत आमचं म्हणणं नाही, पण दहा रुपयाच्या कवडीमुळं गुंठा घेतलेली जमीन आज तुम्ही करोडो रुपयाच्या गुंठ्यानं ते जर विकणार असाल तर याच्यामध्ये व्यापार झाला, भूमिपुत्र उद्ध्वस्त होतोय. आणि त्यामुळे मी उद्योग विभागाच्या सचिवांना आणि सल्लागारांसोबत विनंती करणार आहे की त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होणार आहे, मला कळलं वीस एकर जागा त्यांच्याकरता आहे, काही जागा कमर्शियल किंवा काही जागा रेसिडेन्शियल होतील. तर नेमकं हे करत असताना विकास व्हावा याचा हरकत नाही, पण जे मूळ भूमिपुत्र आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे भूमिका आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा नव्यानं रत्नागिरीमध्ये भूसंपादन होतंय. खरं तर या ठिकाणी पंचतारांकित एम आय डी सी व्हावी म्हणून गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी करबुडे परिसरामध्ये, निवळी परिसरामध्ये भूसंपादन झालं होतं. त्याच्यानंतर आंदोलन झालं आणि त्या ठिकाणी तो सातबारा कोरा करावा अशा प्रकारची मागणी होती. नेमकं काय झालं मला कळलं नाही की हा सातबारा कोरा करायला कोण लोकं होती राज्यकर्ते. आज त्या ठिकाणी जयगड परिसरामध्ये, वाटद परिसरामध्ये सुद्धा नव्यानं भूसंपादन होण्याची माहिती आहे आणि त्या रीळ परिसरामध्ये नि-, ज्या ठिकाणी एम आय डी सी भूसंपादन करते असं म्हणतात. मधल्या काळात उद्योगमंत्र्यांचा एक व्हिडिओ आम्ही वाटतमधल्या सभेचा पाहिला होता की त्या ठिकाणी डिफेन्स आणि ॲम्युनेशन मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी होणार आहे आणि ती जागा काही M I D C acquire करणार नाही, ती दुसरं कंपनी जी होणारी आहे. मग एम आय डी सीचा रोल काय, एम आय डी सी कशाकरता पाहिजे, आणि जर डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी इक्विपमेंटची जर होणार असेल तर ती नेमकी कधी होणार, कधी सुरू होणार? कारण मला असं कळतंय की ह्या ठिकाणी सुद्धा एक भूखंडाचा घोटाळा आहे, कारण अनेक दलाल मुंबई दिल्लीपासूनचे येऊन त्या ठिकाणी जमिनी घेत आहेत, खरेदी करतायत. जर महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाला भूसंपादन करायचं असेल तर त्याचं एक नोटिफिकेशन निघतं आणि त्यापूर्वी खरेदी विक्रीचे व्यवहार थांबतात. आज जर ह्यांना कुठल्या प्रकारचा उद्योग एम आय डी सीचा करायचा असेल, टोलवा टोलवी करून प्रत्येक वेळेला उत्तर देण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की एम आय डी सीनं किंवा महसूल विभागानं, जिल्हाधिकाऱ्यांना किंवा स्टॅम्प जे डिपार्टमेंट आहे खरेदी विक्रीचं यांनी जाहीर करावं. नाहीतर आम्ही त्या ठिकाणी राज्य शासनाला किंवा सी बी आयला विनंती करतो, ह्या सगळ्या जमिनीच्या घोटाळ्यामध्ये, वाटत खंडाळ्यामध्ये कोण कोण आहेत ते जाहीर झालं पाहिजे. आणि जर अशा प्रकारे तिकडचे जर दलाल येऊन जमिनी घेत असतील, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला लुटणार असतील आणि तिथं कुठलाही उद्योग होणार नसेल तर याची सखोल चौकशी उद्योग विभागानं करावी, अशा प्रकारची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज आम्ही मागणी करतो.